Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण गंजपेठ येथे लोहियानगर येथील अग्निशमक दला या ठिकाणी जे जवान आहेत अग्निशमक जला दलाचे, त्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी भाऊबीजेनिमित्त आपण येथे जमलेलो आहेत. तरी त्यांची भाऊबीज ही जोरदार इथं झाली. त्यानिमित्त पुण्यातील मान्यवरांचे इथे कार्यक्रम झालेत. त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने आपले आपले मनोगत व्यक्त केलेत. त्याविषयी आपले जे सोबत आहेत त्यांचा भाऊबीज निमित्त दरवर्षी म्हणजे तीस वर्ष होत आहेत भोई प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो जवानांसाठी. पण त्यानिमित्त यांचंही मोलाचं योगदान असल्यामुळे ते शिरकुर्माचं वाटप करत आहेत. त्याच्याविषयी आपण त्यांची प्रतिक्रिया काय ती जाणून घेऊयात. आपलं Pune Digital Media मध्ये स्वागत आहे. हिंदी बोलेंगे मराठी बोलेंगे?
धन्यवाद. जय सब सब जैसा भी
तर आपलं प- Pune Digital Media मध्ये स्वागत आहे. आपण किती वर्ष हे कार्यक्रम हा राबवत आहेत आणि याविषयी आपली रूपरेषा सांगा.
धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव मुश्ताक पटेल, पुणे मुस्लिम औकाफ वेलफेअर ट्रस्टचं मी कार्याध्यक्ष आहे आणि गेली तीस वर्षापासून गेल म्हणजे जेव्हापासून भाऊबीजेचा कार्यक्रम या लोहियानगरच्या फायर ब्रिगेडच्या मुख्यालयामध्ये सुरू झालं, पहिल्यांदा डॉक्टर भोईंनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि माझ्या अध्यक्षतेखाली हा सगळा सत्कार समारंभ झाला होता. तर त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये परमेश्वराने एक कल्पना सुचवली की मुश्ताक पटेल हे यांनी थांबायला नाही पाहिजे, हे ऑक्शन वगैरे ते सगळं करतात, महिला त्यांना मान सन्मान मिळतो, तर तू पण काहीतरी तुझ्या वतीने पुढच्या वर्षापासून कर, असं मला एक बुद्धी सुचली. आणि मी त्या भाषणामध्ये बोललो होतो की बाबा पुढच्या वर्षापासून डॉक्टर साहेब हे फक्त ऑक्शन करून थांबणार नाही, आपण पुढच्या वर्षापासून दिवाळीमध्ये एक रमजान ईदचा टिपिकल जो शिरखुर्मा तयार करतो, वर्षातून एकदाच होतो तो आणि फार चवीस असतो, तर या सगळ्या भाऊबीजच्या जवानांना, फायर ब्रिगेडच्या जवानांना आपण पुढच्या वर्षापासून आमच्या वतीने ते त्यांना आपण देऊ, तर खरी दिवाळी कडी रमजान ईद साजरी करल्यासारखा वाटेल. तर त्या दिवसापासून म्हणजे आजपर्यंत परमेश्वरांनी मला आणि माझ्या सगळ्या परिवारांना, माझ्या मित्रमंडळींना ती शक्ती प्रदान केली की आजपर्यंत तो कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. याच्या मागची पार्श्व-, पार्श्वभूमी अशी आहे की हे जे जवान आहेत चोवीस तास इकडे काम करतात, पुणे शहराच्या पब्लिकांची सेवा करतात आणि कुठे एखादी समजा घटना घडली, आग लागली किंवा ऍक्सिडेंट झालं, तर ते हे ते बघत नाही. ते पहिले त्याला माणुसकी वाचवण्यासाठी ते त्यांचा जीव बा- म्हणजे दा- दावणीला लावतात. कुठे आग लागली ते हे बघत नाही. त्याच्यामध्ये कुठल्या समाजाचा माणूस राहतो, कुठल्या समाजाचे माणसं राहतात, त्यांचं पहिले कर्तव्य असतो की तो त्यांना वाचवण्याचं. तर त्यांच्या त्या कार्याला सलाम आहे आमचं. आणि त्यांना तो म्हणजे ते त्याची परतफेड होऊ शकत नाही. हे शिरकुर्म्याने त्यांची परतफेड होईल असं होऊ शकत नाही. फक्त एक माणुसकी, एक त्याच्याबद्दल असणारी कृतज्ञता ते व्यक्त करण्यासाठी आम्ही गेली एकोणतीस वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी राबवतो आणि ते फार समाधानी आहे की बाबा एक दुसरा समाज पण एक मोठ्या दिवाळीच्या सणामध्ये सामील होतो आणि एक ती भावना आपल्या पुण्याची आहे. परत मी पुनश्च माझ्या परिवाराच्या वतीने, पुणे शहराच्या वतीने अ, दिवाबळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुल है उसकी, वो गुलसितां हमारा, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. जय हिंद, धन्यवाद.
Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आपण जे सरांनी जो कार्यक्रम इथं राबवला आहे दिवाळी निमित्त की या जवानांसाठी, की दिवाळी व रमजान याचं एकत्रित मिलन म्हणून शिरखुर्मा आपण इथं वाटप करण्यात आलेला आहे, त्याविषयी सरांनी जो उपक्रम केलाय त्याविषयी आपली प्रतिक्रिया काय? आपलं नाव सांगा.
माझं नाव इक्बाल तांबोळी आणि आमचे मुस्ताकभाई पटेल गेले कितीक वर्ष झाले, जे पण समाजकार्य असेल, जे पण त्योहार असेल, कुणाचे हिंदू असो, मुस्लिम असो, सगळ्या त्योहारामध्ये ते सामील होतात. इवन गणपतीचे विसर्जन असतो त्याच्यामध्ये पण आम्ही सगळे असतो, त्यांच्या पाठीमागे आम्ही पण उभे असतो. पाच मानाचे गणपतींचा त्यांच्या हाते सत्कार होतो मंडळांचा, त्या पालखीला खांदा लावतात आणि ते विसर्जनाला पुढे जातात गणपती. आणि असे बरेच कार्यक्रम हे मुस्ताकभाई आमचे करत असतात. आमची टीम त्यांच्या बरोबर असते आणि मुस्ताकभाईचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे समाजामध्ये, कारण असे माणसं आहे ना सगळ्यांमध्ये वावरणारे लई कमी आहे माझ्या मनाने. पण एक सामाजिक सलोखा जपवण्यासाठी असे लोक प्रयत्न करतात, त्यांचे मी मनापासून आभार मानतो मुस्ताकभाईचे, त्यांच्या टीमचे, आणि ते जे कार्यक्रम करतात त्याचे पण त्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना माझ्यातर्फे दिवाळीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.